नमस्कार. मनरेगा सामाजिक अंकेक्षण प्रक्रियेकरता जवळपास पालघर या या ठिकाणी शंभर पदांची नवी भरती प्रक्रिया सुरू झाली असून या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यामध्ये सर्वप्रथम नियम अटी देण्यात आल्या आहे. तुम्ही पाहू शकता की येथे साधन व्यक्तिपदासाठी सोबत प्रदर्शित केलेल्या विहित नमुन्यात तुम्हाला अर्ज करायचा आहे. साधन व्यक्तिपदासाठी उमेदवाराचे वय कमीत कमी अठरा असावे आणि पन्नास वर्षापेक्षा जास्त नसावे. त्याचबरोबर ग्रामसाधन व्यक्तिपदासाठी उमेदवार किमान दहावी उत्तीर्ण असावा आणि दहावी पास उमेदवार उपलब्ध न झाल्यास आठवी पास उमेदवारांना येथे विचार केला जाणार आहे, अशी येथे शैक्षणिक मर्यादा देण्यात आली आहे. त्यानंतर सामाजिक अंकेक्षण प्रक्रियेच्या कामकाजाचा ज्यांना अनुभव असेल अशांना प्राधान्य दिलं जाईल. त्याचबरोबर साधन व्यक्तींची निवड करताना पुढील व्यक्तींना प्राधान्य असेल. यामध्ये प्रोजेक्ट लाईफमध्ये काम केले मजूर, त्यानंतर एस सी एस टीमधील महिला असतील तर त्यांना प्राधान्य असेल. त्यानंतर मगरारोवर काम केले मजूर, त्यानंतर एस सी एस टीतील महिला यामध्ये असतील तर त्यांना प्राधान्य असेल, ज्यांना जॉब कार्ड आहे ज्यांच्याकडे. त्याचबरोबर एस सी एस टीतील महिला, त्याचबरोबर यापूर्वी सामाजिक अंकेक्षण प्रक्रियेमध्ये ज्यांनी काम केले आहे अशा उमेदवारांना प्राधान्य असेल. त्याचबरोबर त्याचबरोबर भारत निर्माण सेवक व इतर शासकीय योजनांमध्ये क्षेत्रीय कामकाज केले उमेदवार, त्यानंतर स्वयंसेवी संस्थांमध्ये क्षेत्रीय कामकाज केले उमेदवार, त्यानंतर एस सी एस टीमधील महिला यांना प्राधान्य असणार आहे. त्याचबरोबर जॉब कार्ड नसणारे परंतु कुटुंब पत्रकात समाविष्ट असलेली मुले मुली किमान अठरा वर्ष तुम्हाला पूर्ण असले पाहिजे. त्याचबरोबर एस टी एस टीतील महिला असतील यांना यामध्ये प्राधान्य असेल. त्यानंतर M S W N S एसचे विद्यार्थी असतील यामध्ये एस सी एस टीमधील महिला असतील यांना प्राधान्य असेल. त्याचबरोबर एस सी एस टीमधील पंचवीस टक्के महिला मजुरांना एक तृतीयांश आरक्षण अनुज्ञेय राहणार आहे. त्यानंतर सर्वप्रथम तुम्ही जे अर्ज करणार आहात त्याचे छाननी केली जाणार आहे. त्यानंतर सर्व उमेदवारांचे अर्जांची छाननी करून उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवण्यात येईल. त्यानंतर पुढे महत्त्वाची सूचना म्हणजेच येथे पाहू शकता की येथे संपूर्ण शेड्यूल देण्यात आलं आहे. संपूर्ण शेड्यूल तुम्ही पाहू शकता की पाच तारखेला अर्ज सुरू झाला असून बावीस तारखेपर्यंत मुदत देण्यात आली आहे आणि सदरची पी डी एफ फाईल तुम्ही पाहू शकता. तर येथे अर्ज देखील देण्यात आला आहे. तर येथे तुम्हाला तुमचा फोटो चिकटवायचा आहे. त्यानंतर अर्जाचे संपूर्ण नाव, अर्जाचा राहण्याचा पत्ता, त्यानंतर mobile number, email I D, त्यानंतर जन्मदिनांक, त्यानंतर वय वर्ष अशा प्रकारे संपूर्ण माहिती टाईप करायची आहे. त्यानंतर लिहायचं आहे. तसंच अर्जाची तुम्हाला प्रिंट काढायची आहे आणि संपूर्ण सुवाच्य हस्ताक्षरात सदरचा अर्ज तुम्हाला भरायचा आहे. त्यानंतर पुढे शैक्षणिक पात्रता, त्यानंतर कामाचा अनुभव, त्यानंतर job card number, Aadhaar card number, त्यानंतर कॅटेगरी डिटेल अशी संपूर्ण माहिती तुम्हाला इथे लिहायची आहे. त्यानंतर तुम्ही अर्जासोबत कोणती डॉक्युमेंट जोडणार आहात तर या समोरच्या आकार रकान्यामध्ये तुम्हाला टिक करायचे आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रतेसंदर्भातील प्रमाणपत्र यामध्ये दहावी, आठवी किंवा त्यापेक्षा जास्त एज्युकेशन असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर रेशन कार्ड झेरॉक्स, त्यानंतर आधार कार्ड झेरॉक्स, त्यानंतर अनुभव प्रमाणपत्र, तलाठी ग्रामसेवक यांच्याकडे रहिवासी दाखला, त्यानंतर जॉब कार्ड, त्यानंतर जातीचे प्रमाणपत्र, त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला आणि इतर आवश्यक कागदपत्रे तुम्हाला यामध्ये नमूद करायचे आहेत. तर अशा प्रकारे संपूर्ण अर्ज तुम्हाला भरायचा आहे आणि छोटे येथे उमेदवाराचे संपू संमतीपत्र देखील तुम्हाला प्रिंट करायचे आहे. तर अशी संपूर्ण अर्ज भरायचा आहे आणि आवश्यक कागदपत्रे तुम्हाला अटॅच करून येथे दिलेल्या पत्त्यावरती तुम्ही पाहू शकता की रूम नंबर एकशे अकरा, पहिला मजला, रोहियो शाखा, जिल्हाधिकारी कार्यालय पालघर यांच्या कार्यालयात दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला स्व समक्ष समक्ष सादर करायचे आहेत. तर लक्षात घ्या, विहित कागदपत्रे सोबत नसलेले अपूर्ण अर्ज विचारात घेतले जाणार नाही, अशी येथे महत्त्वाची नोटीस देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे इच्छुक व पात्र उमेदवारांनी वेळ न घालवता अर्ज करायचा आहे.